आपल्या कसे आहे जर का तक्रार दाखल झाली त्याच्यावरती कारवाई करता येईल दाखल नसेल कारवाईचा प्रश्न होत नाही किंवा त्याच्याबद्दल आपण कारवाई करू शकतो तक्रारी दाखल झाली तर यानंतर दुसरा प्रश्न आहे की बरेच संग्रमात विरोधक असं म्हणत असतील की ह्या विधेयकाला त्यांचा विरोध असेल तर काल विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये जेव्हा हे विधेयक पारित होत होत त्यावेळेस त्यांनी कुठलाही विरोध दर्शवलेला नाही काही शंका मांडल्या होत्या त्या शंकांचं निरासरण माननीय मुख्यमंत्री मोदींनी तिथे केलं होतं आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि हे बिल एकमताने मंजूर व्हावं असा देखील तिथे विरोधकांकडून आवाज आला होता फक्त एक कम्युनिस्ट पक्षाचे पार्टीचे एक असल्यामुळे असल्यामुळे फक्त एका विरोध केला मताने होऊ चुकी नाही परंतु बसलेल्या बहुतांश पक्षांच्या प्रतिनिधीने त्याला तिथे समती दर्शवली होती पण बाहेर येऊन जर का वेगळी भूमिका मांडत असतील किंवा मला वाटतं हा एक कदाचित असा प्रयत्न होऊ शकतो की ह्या विधेयकाच्या बाबतीमध्ये गैरिसमज पसरवायचा शंका निर्माण करायच्या आणि वातावरण खराब करायचा प्रयत्न करायचा कालही म्हटलं होतं आजही पुन्हा अधोरेखित करतोय कि माओवादीच्या विचारसरणीवरती विश्वास ठेवणारी जी काही संघटना आहेत जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत त्यांनाच हा कायदा लागू असणार आहे कोणी उद्या समजा एखादं सरकारचं धोरण कोणाला मान्य झालं नाही कोणी मोर्चा काढला त्यांच्यावरती काय हे गुन्हे दाखल होणार नाही त्यासाठी पीएनएस कायदा आहे समजा कुठल्या कायद्याचं तिथे पायमल्ली होत असेल तर पीएनएस कायदा तिथे आहेच अशा वेळेला फ्रंटल ऑर्गनायझेशन ज्या त्यांचा संबंध हा सीपीआयशी डिरेक्टली येतो अशा अशाच्या वरती आपण कारवाई करण्याचे आम्ही स्पष्ट केलेलं आहे तर आपण जर बघितलं तर असे अनेक किस्से आपण बघतोय की एखाद्या गुन्हेगाराचा व्हिडिओ कुणाला धमकी देतानाचा व्हिडिओ कुठला एखादा हातात साधा लाठी काठी घेऊन जरी व्हिडिओ असला तर

देखिए कल भी मैंने इसके ऊपर बात की थी कि ये विधेयक जो लाया गया है वो सिर्फ और सिर्फ जो माओवादी ऑर्गेनाइजेशन से कनेक्टेड संगठन है सिर्फ उनके उनके ऊपर ऊपर ही कार्रवाई करने के लिए ये विधेयक लाया गया इसमें किसी भी इंडिविजुअल को या फिर किसी भी पॉलिटिकल पार्टी को टारगेट नहीं किया गया है उसको फायदा ये लागू नहीं होगा जो सीपीआई से कनेक्टेड मतलब माओवादी जो ऑर्गेनाइजेशन है जो भी उनकी मेन बॉडी है उनके संपर्क में रह जो अर्बन नक्सलाइट जो एक्टिव है उन संगठन के ऊपर ये कायदा लागू होगा पे कोई सवाल कार्रवाई नहीं होगी उनके ऊपर अगर अगर अगर, अगर कोई वायोलेशन कायदा -वा� का वहाँ पे होता है तो बिल्कुल उनके ऊपर बी के अनुसार कार्रवाई होगी लेकिन ये जो कायदा है ये सिर्फ और सिर्फ जो फ्रंटल ऑर्गेनाइजेशन सीबीआई के आयडिओलॉजी फॉलो करते येऊन सोडून टाकवायची